गुड मॉर्निंग सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आपला खूप स्पेशल असणार आहे, कारण आम्ही आमचे सगळे घरातले फॅमिली मेंबर्स एकविरेला चाललो आहे आणि आम्ही आता मध्येच जाता जाता पालीचं पण दर्शन घेतोय. तर चला तुम्ही. सकाळी लवकर पोहोचल्यामुळे पालीच्या गणपतीचं छान दर्शन झालं. अष्टविनायक दर्शनांपैकी हे एक तिसऱ्या नंबरचं बल्लाळेश्वर पालीचं मंदिर आहे. खूप छान आहे हे मंदिर, तुम्ही पण एकदा नक्की या. सकाळी घरून लवकर निघाल्यामुळे आम्ही नाश्ता बाहेर केला सगळ्यांनी. नाश्ता वगैरे करून झाला आणि आम्ही सगळे पुढच्या प्रवासाला निघालो.
उभं राहून नाच.
आमची एवढी मोठी फॅमिली आहे ना की सगळे खूप एन्जॉय करणारे आहेत. तुम्ही पण कुठे असे फिरायला गेल्यावर एवढीच धमाल मस्ती करता का? पावसाळ्यामध्ये लोणावळ्याचा व्ह्यू इतका सुंदर दिसतो ना, खूप असं बाहेर बघतच राहावंसं वाटत होतं, इतका सुंदर व्ह्यू होता. पायथ्यापाशी पोहोचलोय आता आम्ही. ना अर्ध्या रस्त्यापर्यंत रिक्षाने आलो आणि आता तिथून पुढे आम्ही पायऱ्यांनी चाललोय, कारण अर्धा पायऱ्या खराब झाल्यात असं खूप लोक आम्हाला बोलली, त्याच्यामुळे आम्ही अर्ध्यापर्यंत रिक्षाने आलोय. वीकेंड आहे ना, त्याच्यामुळे एकविरेला खूप जास्त गर्दी आहे. आम्ही आता अर्ध्यावरून पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. झाल्यानंतर आम्ही आता पोहोचलोय. छान वाटलं वरती येऊन, कारण खूप दिवसापासूनची इच्छा होती एकविरेला यायची, पण मुहूर्त लागत नव्हता. आज मी आली आहे फायनली.
तेव्हा उडाल तो.
झाला, आम्ही लाईन मध्ये आहोत. लाईन पुढेच सरकत नाही आहे. आता थोडी थोडी लाईन पुढे सरकते. जरा जास्तच गर्दी आहे आज शनिवार रविवार असल्यामुळे. ते छान आईचं दर्शन झालं. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे तिथलं काही शूट घ्यायला मिळालं नाही मला. उतरून आलोय आता आम्ही सगळे. खाली उतरलो होता आणि आम्ही दुपारचं जेवण आम्ही एक रूम घेतलाय, तिथे आम्ही सगळं नॉनव्हेज जेवण बनवणार आहे. तुम्ही पण जेवायला या. हे आहेत ना हे दोन माझे काका खूप छान जेवण बनवतात, त्याच्यामुळे आज तेच दोघं जेवण बनवणार आहेत. सगळ्या बायका मंडळींना आराम आहे. त्या आईचं छान दर्शन घेऊन तिथेच जेवण करून सगळे जेवून आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय सगळे. हाय हाय पप्पा, हाय. ते स्टेटस आई व्हॉट्सअपला बघते. लोणावळ्याला आलोय बोलल्यावर लोणावळ्याची चिक्की तर घेतलीच पाहिजे. वडखळला खूप जास्त ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे आम्हाला अलिबागला पोहोचायला खूप लेट झाला आणि घरी जाऊन काही जेवण बनवणार परत, एवढं कंटाळलेलो होतो. म्हणून पप्पा काका वगैरे सगळे बोलले की आपण काहीतरी रात्रीचं डिनर बाहेरच करूया. आणि दुर्गसुरुची वाड्याला आम्ही अजूनपर्यंत आलो नव्हतो, त्याच्यामुळे आम्ही दुर्गसुरुची वाड्याला डिनर करायला थांबलोय.
हा, थांबा तिथं बसा. हे पण टेबल खाली असतो. तुम्ही बसा असे कशाला?
रात्रीचं छान डिनर करून आमची ट्रिप इथेच संपली. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.